पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान महाराज की जय.
आय पद्मपुराणी माझे धनंतर दूषण त्रिशिराणी खर चौदा सहस्र निशाचर अति दुर्धर ती लोकी.
असो, पाठीमागलचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच श्री गणेशाला वंदन करून पुढच्या कथाभागाला सुरुवात करूया. अत्यंत गोड अशा प्रकारचं निरूपण आहे. राजा रावणाला निरोप पोहोचलेला आहे. पंचवटीच्या ठिकाणी राम आलेले आहेत आणि रामाची पत्नी सुंदर आहे, कारण शूर्पणखेचं नाक कापलेलं ही खबर शूर्पणखा घेऊन रामापाशी आली, रावणापाशी आलेली आहे. रावणाला आठवलं, काय आठवलं? मागच्या वक्त्याने तरी सुंदर अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे की ज्यावेळेस असताना राम लहान लहान होता आणि सीता ही सुंदर होती, सीता ही आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून मी धडपड करून त्या ठिकाणी गेलो होतो, पण शेवटी धनुष्य बोखंडीवर घेऊन असताना इकडे परत आलो होतो आणि तेच धनुष्य त्या रामानं उचललं होतं. आता तर मोठा तगडा राम झालेला आहे, गुरुविद्या तरी गुरु शिक्षा तरी त्याला प्राप्त झालेली आहे आणि तो आपल्या इलाक्यामध्ये आलेला आहे. त्याच्या इलाक्यामध्ये आपण हारलो, पराभवलं आणि आता आपण त्याला कसं काय मिळवू शकतो? मग काहीतरी आपल्याला कपटयुक्ती करावी लागेल. साध्या हाताने असताना सहजपणाने आपल्याला राम प्राप्त होणार नाहीये, त्याच्यासाठी असणारे नाना प्रयत्न असणाऱ्या नाना युक्ती नाना गोष्टी असणाऱ्या कराव्या लागतील आणि जेणेकरून आपल्याला ते साध्य होईल ते करावं लागल. म्हणून करता राजा रावण असताना मारीच नावाचा असताना त्याचा मामा मामाकडे गेला, कारण टायमाला असणारे नाते होतेच कामाला येत असतात बरं का. हो, किती बी लांबून लांबून जरी केलं तरी शेवटी असताना कसंही असलं तरी नात्यातलाच माणूस असताना शेवटी मिळतो. राजा रावण सुद्धा असताना मारीच्या पाशी गेलेला आहे. मारीच्याने विचारलं, महाराज अहो तुम्ही तरी एवढे मोठे तेहतीस कोटी देव सुद्धा तुम्ही बंदीखान्यामध्ये टाकलेली, ह्या गरीबाची आठवण तुम्हाला कशी काय झाली? अरे कशी काय झाली म्हणले, काय वेळ आला माझे असणारे खर दूषण त्रिशिरा ज्या ठिकाणी त्यांना राज्यकारभार पाहण्यासाठी पाठवलं होतं तिथं राम आला आणि रामाने त्यांचा काटा काढलाय. माझी बहीण असणारी जी शूर्पणखा आहे तिचं नाक कान कापलंय आणि अतिक्रमण आपल्यावर असताना त्या पूर्णपणे करण्याचा प्रयत्न राम करू लागलेला आहे आणि त्याचा बदला घेण्यासाठी तुझी मला मदत आहे म्हणून करता मी तुझी मदत मिळावी म्हणून आलेलो आहे राजा रावण आणि सांगू लागलेला आहे.
आय श्रीरामे वर्षोनी शर मारिला खर दुशान त्रिशिराम चौदा सहस्र निशाचर बाण द्वारा निवटिले.
आता सविस्तर कथा तर सांगावंच लागेल, गोष्ट सांगावं लागेल. रामाने जसा पाऊस पडावा पावसासारखे बाण सोडले आणि खर दूषण त्रिशिरा हे नुसते तिघच मारले, यांचे चौदा हजार सैनिक होते, त्यांचा सुद्धा असताना काटा काढलेला आहे. असं अतोनात नुकसान त्या रामानं केलेलं आहे. रावण मारीच नावाचा स्थळ जो आपला मामा आणि त्याला सांगू लागलेला.
आय आणि शूर्पणखा भगिनी दाकुटी संकर्ण नाशिके ते केली नकटी लाजविल्या राक्षस कोटी लाज मोठी हे आम्हा.
अहो आपण असताना तेहतीस कोटी देवांना जिंकलेले युद्ध असताना आतापर्यंत केलेले, कारण धनसंपत्ती मिळवताना कोणाला किती नुकसान होतं याचा आपण सरासरी विचार करणारे माणसं नाही. पण नाते गोते तरी सांभाळले पाहिजेत ना. माणूस किती जरी मोठा झाला तरी आपल्या नात्या गोत्याला विसरलं नाही पाहिजे. माणसानं जवळ असताना त्यांना घेतलं पाहिजे. आता त्रास देत असले तर त्यांना लांब ठेवा, पण माया तर मनामध्ये असू द्या ना, ठीक नाही. राजा रावण असताना मामाला मारीचेला असताना सांगू लागलेला आहे, अरे खर मेला, दूषण मेला, त्रिशिरा मेला, चौदा हजार सैनिक मेलं, याच्यामध्ये सुद्धा काही नवल नाहीये. पण माझी धाकटी बहीण असताना जी शूर्पणखा आहे त्या शूर्पणखेचं नाक आणि कान कापलंय आणि तिला नक्की करून असताना माझ्याकडे पाठवून दिले. हे अत्यंत घातक अशा प्रकारचं कार्य आणि रामाने केलेलं आहे.
आय शूर्पणखेचे नाशिक कर्ण छेदुनी केले विद्रुपण सीते मी होवया उतीर्ण करीन हरण श्रीरामकांता.
हो, आणि एवढा अपमानास्पद अशा प्रकारची वागणूक माझ्या बहिणीला असताना दिलेलं आहे आणि बहिणीचा बदला घेतला पाहिजे. आणि याचा बदला म्हणजे आता त्याला कळलं पाहिजे की दुसऱ्याच्या स्त्रीला असताना अपमान जर केला तर काय असताना त्याचे परिणाम होतात हे त्याला कळलं पाहिजे. म्हणून त्याच्या सुद्धा बायकोचं असताना अपहरण केलं पाहिजे अशी माझ्या मनामध्ये असणारी युक्ती आहे. राजा रावण आणि मारीच्याला सांगू लागलेला आहे.
आय सीता सौंदर्याची थोरी मज पाहता चराचरी ती समान नाही दुसरी परमसुंदरी श्रीरामप्रिय.
अरे मारीच असताना म्हणला असेल ना, म्हातारा असेल, वयानं असताना मोठा असेल, मारीच नक्कीच असताना म्हणला असेल, महाराज अहो रामाने असताना एवढं सगळं केलंय ना, मग बदला रामाबरोबर घ्यायला पाहिजे. हो, पण रावणाला सीता आवडलेली होती म्हणून असताना रावण मारीच्याला सांगतो, मामा ती रामाची जी पत्नी आहे एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही लोकांमध्ये कोणतीही वस्तू त्या सीतेची बरोबरी करू शकत नाही, एवढी अमूल्य अशा प्रकारची असणारी ते सीता आहे. आणि त्या सीतेला जर आपण प्राप्त केलं, जे आवडतं धन असतं रामाचं ते रामापासूनच जर छिनलं तर रामाचा बदला घेतल्याचा आनंद असताना मला मिळेल. राजा रावण मारीचाला सांगू लागलेला आहे.
आय सीतालावण्य मंजरी उमार मान पवेसरी, माझ्या अंतरंगीची नारी तिच्या नखाग्री खजत.
रामाचा अपमान करायचा, रामाचा बदला घ्यायचा आहे तर रामापाशी अमूल्य अशा प्रकारची वस्तू आहे आणि ते सीता आहे. सीतेसारखं चिदरत्न स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही लोकांमध्ये असणारं हुडकल्यानं सापडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्या अंतकरणामध्ये असणारी ज्या गोष्टीची आस आहे, ज्या गोष्टीची असणारी मला लालच आहे, ज्या गोष्टीचे असणारी मला आवड आहे, आणि ती म्हणजे असणारी सीता आहे. आणि त्या सीतेला जर मला प्राप्त करता आलं तर याच्यापेक्षा मोठं माझं भाग्य नाही किंवा याच्यापेक्षा मोठं माझं असणारं सामर्थ्य नाही, असं राजा रावण सांगू लागलेला आहे.
आय मुख्य मंदोदरी जाण नव्हे तिच्या अंगुष्ठ समान, तिचे मी करू पाय हरण तरी साह्य पान मज व्हावे.
मामा म्हणलेच असते, अरे राजा रावणा, तू जिथं जातोस तिथून असणारी बायको आणतोस, जेवढ्या जेवढ्या बायका असणाऱ्या तू गोळा केलेल्या आहेस, मंदोदरी सारखी सुंदर अशा प्रकारची असणारी स्त्री तुझ्याकडे आहे ना. राजा रावण म्हणतो नाही, एवढ्या स्त्रिया आहेत पण एकही स्त्री असणारी त्या सीतेची बरोबरी करू शकत नाही. नव्हे नव्हे, जी माझी आवडती मंदोदरी आहे ना, मंदोदरी सुद्धा सीतेच्या नुसत्या नखाची सुद्धा बरोबरी करू शकत नाहीये, एवढी सुंदर अशा प्रकारची ती सीता आणि ती सीता मला प्राप्त व्हावी हीच माझी असतरी मनस्थिती आहे. राजा रावण मामाला सांगतोय.
आय तुझ पायी विचित्र गती धरू जाणसी नाना व्यक्ती, स्वर्ण मृगांची आकृती धरुणी सीते प्रती त्वाजावे.
मामाश्री मी तुमच्या पाया पडतो. मारीच म्हणला असेल मी बी एक वेळेस असताना झटका खाल्लाय, माझ्याच्यानं काही काम होणार नाही बाबा, हे की नाही. पण म्हणलं बाबा महाराज मामाश्री मी तुमच्या पाया पडतो.
कारण तुमच्याकडे जे विद्या आहे, तुमच्याकडे जे कला आहे, कोणची कला आहे? मनानं इच्छिलेली रूप असं तुम्ही धारण करू शकता. जे मनामध्ये कल्पना करताल तशा प्रकारच्या वर्णनाचं रूप असतं तुम्ही धारण करू शकता, अशी तुमच्याकडे असलेली ती विद्या आहे. आणि त्या विद्येच्या साह्यानं सीतेला आवडेल अशा प्रकारचं असणारं रूप तुम्ही धारण करू शकता, सीतेला तुम्ही मोहित करू शकता.
चला पुढील वाचक,
असं कोण? तर राजा रावण असताना आपल्या मामाला सांगू लागले.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक अशोक बिक्कर, पुढील वाचक अशोक बिक्कर धर्माळा.
बसा तोपर्यंत.
चला पुढील वाचक आणि सूचक.
तुझ पायी विचित्र गती धरू जानसी नाना स्वर्ण मृगाची आकृती धरून सीते प्रती सीता सांडोनी पंचवटी स्वर्ण मार्ग वदार्थ दृष्टी राम धावेल पाठोपाठी ऐसी गोष्टी साधाई.
तरी युक्ती तरी काय? मामाने असताना विचारलं, राजा रावण असताना सांगू लागलेला आहे, मामाश्री जोपर्यंत सीता रामापाशी तोपर्यंत सीतेचं हरण करू शकत नाही. मग तुम्ही काय करा, एक सुंदर अशा प्रकारचं हरणाचं रूप धारण करा. हरणाचं रूप साधारण हरण नाहीये, तुमची कातडी सोन्याची असली पाहिजे आणि सोन्याच्या कातडीवर असणारे हिरे मोती असणारे माणिक असणारे त्याच्यावर चमकले पाहिजेत. एक अत्यंत रमणीय अत्यंत सुंदर अशा प्रकारचं असणारं हरणाचं रूप असणारं धारण करा, जेणेकरून की असणारी सीता मोहित होईल आणि सीतेनं ते हरण पाहिलं की सीतेच्या सुद्धा मनामध्ये हे यायला पाहिजे की आपण हे हरणाला सांभाळावं किंवा या हरणाचा आपण काहीतरी उपयोग करावा, अशी इच्छा सीतेच्या मनामध्ये व्हावी आणि सीतेनं रामाला सांगावं, रामा हे नाथा, तुम्ही असणारे या हरणाची शिकार करून मला एवढं हरण असताना धरून द्या, अशा प्रकारची कल्पना सीतेना सीतेच्या मनात यावी असं रूप असणारं तुम्ही धारण करा, सांगू लागलेला आहे रावण.
सीता सोडून पंचवटी सुवर्ण मृगावर दृष्टी, राम धावले पाठोपाठी ऐशी गोष्टी साधावी.
हो, जेणेकरून की सीता ही पंचवटीच्या ठिकाणी एकटी राहील, राम हरणाचा पाठलाग करत करत असताना पंचवटीला आश्रमाला आश्रमाला ओलांडून असताना राम दूर जाईल अशा प्रकारची असणारी काहीतरी तुम्ही युक्ती निर्माण करा असा राजा रावण मारीच्याला सांगू लागलेला आहे.
दुरी नेऊन या मामारीच अश्वितात वचन माम मम भाषत.
ते नाही वाचायचं. दुरी नेऊन पुढे संस्था सोडून द्यायचं. दुरी नेऊन वाचा नाही, सरळ वाचा नाही. हम्म हम्म हे सोडून द्यायचं, संस्था सोडून द्यायचं, हे वाचायचं. हम्म हा वाचा ना.
दुरे नेऊनी रावण हाक मारावी अति अपूर्ण लक्ष्मणावनी वोगी धाव पाव हेची लादव साधावे.
अपूर्व वेगी धाव जेणेकरून की राम तुझ्या पाठलाग करतील आणि लांब दूर आल्यानंतर रामाने तुला बाण मारू अगर नाही मारू, तो तिथं मोठ्यानं ओरडायचं, रामा लक्ष्मणा धाव धाव. ज्याप्रमाणे रामाचा आवाज आहे, रामाच्या आवाजामध्ये असताना तिथून आवाज द्यायचा. आणि एवढं कार्य केलंस मग बाकीचं पाठीमागचं मी काम करतो, पण तुला जे काम सांगितलंय एवढं काम असताना तू तंतोतंत करावं असं राजा रावण मारीच्याला शिकवू लागलेला आहे.
मारीचा तो माझा निज मंत्री तुझे मी जाणे अगाध त्वरी तू मज झाली सहकारी मी चराचरी निज विजयी.
हो, राजा रावण असताना, कारण आपल्याला जर कुणाकडून काम करून घ्यायचं असेल तर त्याला गोडच बोलावं लागतं बरं का, ठीक आहे ना. मारीच मारीच्याला सुद्धा राजा रावण असताना सांगतो, मारीच्या मी राजा आहे, तू माझा प्रधान आहेस, तू किती काम सुंदर करतोस हे मला माहित आहे, आणि तुझ्या काम करण्यामध्ये असताना किती धार असते तुझ्या कामाला, कामामध्ये तू कधीच असताना कुचराई करत नाहीस, आणि ह्या वेळेस सुद्धा असताना तू कुचराई करू नकोस, जसं पाठीमागं करीत आलेलं नाहीस तसं यावेळेस सुद्धा असताना करू नकोस, जेणेकरून मी जे मनामध्ये हेतू धरलेला आहे, मी जे कार्य मनामध्ये घेतलेले, माझे कार्य असताना पूर्णत्वाला जावं, माझ्या कामामध्ये असताना मला यश मिळावं, अशा प्रकारचं असताना तू कार्य संपन्न कर. रावण मारीच्याला सांगू लागलेला आहे.
सीता हरणी मी अति अर्थ तरी अर्थ पुरवया तू समर्थ माझे पुरवे मनोरथ कृत करत सावधान.
हो, कर्तव्य करीत असताना सावधान, कारण कुठलंही जर काम करायचं असेल तर माणसानं सावधानच असलं पाहिजे बरोबर. राजा रावण असताना सांगतो, मी एक राजा आहे, प्रतिष्ठित अशा प्रकारचा असताना माणूस आहे, आणि मी एखादं काम हातामध्ये घेतलंय, माझ्या मनामध्ये आवड आहे की हे काम मला करायचंय, तर माझ्या कामामध्ये माझ्या आवडीमध्ये असताना विघ्न येता कामा नये. तू जे काम करतोस ना, तू सुद्धा मनामध्ये असणारी आवड असणारी निर्माण कर आणि आवड धरून असणारे हे माझं कार्य पूर्ण कर, जेणेकरून की माझी इच्छा असणारी पूर्ण होईल. राजा रावण मारीचाला सांगू लागलेला आहे.
तू सह्य झालिया संपूर्ण देव दानव दैत्य गण जे जिनो सखे मी रामन ते ते श्रीराम कोण बुडावे.
हो, राजा रावण आणि मारीचाला सांगू लागलेला आहे का हो, जे कार्य असणाऱ्या मारीच आणि तू जर मला ह्या कामामध्ये जर मदत केलीस ना, देव दैत्य दानव मानव यक्ष गण गंधर्व हे कुणीही ते कार्य करू असणारे शकत नाहीत. कारण किती माणसाचा हे हो, शांती माणसाला प्राप्त होण्यासाठी कोण प्रयत्न करत नाही. आणि शांती प्राप्त जर कुठून मिळत असेल तर शांती जर प्राप्त झाली तर तो मिळवून देणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ असणारा कोण असू शकेल? कुणीच असू शकत नाही. कारण तुम्ही आम्ही असताना एवढी तळमळ, एवढी पळापळ, एवढी धावपळ असताना कशासाठी करतो? मनाला शांती मिळावी, समाधान मिळावं, निरोगी काया असतरी असावी, मनात इच्छिलेली वस्तू असतरी आपल्याला प्राप्त व्हावी, है की नाही? आनंदी आनंद असावा, कुठल्याही प्रकारचं असताना दुःख नसावं, है की नाही? म्हणूनच आपण आश्रयाला जातो ना. राजा रावण सुद्धा असताना त्याच निमित्तानं मारीच्या पाशी असताना आश्रयाला गेलेला आहे, जेणेकरून की तू जर मला मदत केलीस, ज्याच्यासाठी असताना मी प्रयत्न करतो ते मला असताना प्राप्त होईल. मग राम तर काय, राम तर रामाला कोण मोजणार आहे पुन्हा? कोण? राजा रावण मारीच्याला आणि समजावू लागलेला आहे.
तरी पूर्ण कुटिका सांडून तू नेलिया राम लक्ष्मण मागे मी करीन सीताहरण मग नको कोण मज म्हणे.
आता मारीच अगोदरच असताना घाबरलेला आहे. राजा रावण मोप बऱ्याच गोष्टी असताना समजावून सांगतोय, पण मारीच्या विसरून जातोय. पुन्हा मारीच्या म्हणला मी रामाला तर घेऊन जाईल, पुन्हा आणखी मग काय करायचंय? रावण पुन्हा आपल्या मस्तकावर हाणून घेतो म्हणतो, बाबा रे हे कर तू, राम आणि लक्ष्मण दोघही पर्णकुटीमध्ये राहणार नाही, फक्त पर्णकुटीमध्ये सीताच थांबायला पाहिजे, राहायला पाहिजे, जेणेकरून की राम लक्ष्मण असताना तुझ्याकडे येतील आणि मला सीतेचं हरण करता येईल.
चला गाडी सुटले.
अशा प्रकारचे असताना तू गोष्ट कर.
पुढील वाचक आनंद डापकर गांजपूर आणि सूचक रामभाऊ लांब
रावण असताना मारीच्याला शिकवू लागलेला आहे.
राहू ग्रासी चंद्रकाळा तैसे हरिण जनक बाळा महामारीच हाचा सोळा मी कळा कळा.
चितपूर.
राजा रावण मारीच्याला सांगू लागलेला आहे, बाबा रे राम लक्ष्मण पर्णकुटीच्या बाहेर असताना तू एक वेळेस नेलेस, ज्याप्रमाणे चंद्र.
ग्रहण लागतं की नाही, किंवा सूर्याला ग्रहण लागतं, तद्वत सीतेचं हरण असताना मी केल्याशिवाय राहणार नाही असा स्वतःची असणारे गॅरंटी, स्वतःचा विश्वास राजा रावण मारीचाला सांगू लागलेला आहे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. ऐकता श्रीरामाचे नाव मारीचाचा दचकला जीव, विसरला वांगवैभवा भयोद्भवा निवार.
असो, या ठिकाणी स्वतःच काम करून घेण्याकरता नाना प्रकारच्या विविध प्रकारच्या युक्ती प्रयुक्ती कराव्या लागतात. त्याप्रमाणे त्या मारीचाला तो असणारा त्या ठिकाणी रावण सांगू लागलेला आहे. बाबा रे म्हणले तू काय करायचं मी सांगतो त्याप्रमाणे काम करायचं. तुझ्यासारखा हुशार, तुझ्यासारखा ज्ञानी, तुझ्यासारखा तल्लक बुद्धीचा माझ्या सैन्यामध्ये नाही, अशा प्रकारचा तू असल्यामुळं मी तुला या ठिकाणी असणार, तुझा असणार, तू माझ्या समोर उभा राहिलास म्हणून मी तुझी या ठिकाणी निवड करू लागलेलो आहे. आणि एवढं तू काम करायचंय आणि हे काम केल्याच्या नंतर मला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
वनाला रघुनंदना ऐकता मारीच भ्रांत म्हण, तोंडीचे पाणी गेले पळून मूर्छापन्न तो पडेला.
अहो त्या मारीचाला माहिती होतं राम काय प्रत्यक्ष भगवंत आहे, या जगाचा मालक आहे, या जगाचं चल चलन वलन करणार अशा प्रकारचा आहे. त्याच्या सत्तेशिवाय कुठल्याही प्रकारचं झाडाचं पान हलू शकत नाही. आणि अशा प्रकारचा ज्ञानी, अशा प्रकारचा असणारा प्रत्यक्ष भगवंत असणारा, आणि या भगवंताच्या कामामध्ये विघ्न करायचंय, भगवंताला असणार त्या ठिकाणी काहीतरी आपण असणार त्या ठिकाणी त्याचा विरोध असणार करायचा आहे, हे काम चांगलं नाही. प्रभुरामचंद्राचं नाव ऐकल्याबरोबर त्या मारीचाला असणारा थरकाप सुटलेला आहे, त्याची असणारी बोबडी वळलेली आहे, तोंड कोरडं पडू लागलेलं आहे, त्याचे सगळे इंद्रिय असणारे गात्र गलित झालेले आहेत. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी असणार त्या मारीचाची झालेली आहे.
नाव ऐकोन रघुनाथा मारीचास प्राणांत अवस्था, मग बोलणे चालणे खुंटली वार्ता, तेने लंकानाथ आश्चर्य.
आणि या ठिकाणी तो अगोदर बडबड करत होता, बोलत होता, मात्र प्रभुरामचंद्राचं नाव ऐकल्याच्या नंतर.